हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण, मजेत ना? पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण नारळाची बर्फी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण नारळ कोणत्या प्रकारे किसून घ्यावा म्हणजे अगदी पांढऱ्या शुभ्र आणि छान अशा बर्फ्या आपल्या बनवून तयार होतील हे सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. शिवाय जर तुमच्याकडे कपाचं मेजरमेंट घेता येत नसेल तुम्हाला तर सोप्या पद्धतीने याचं प्रमाण घेऊन अगदी परफेक्ट बर्फी कशी बनवायची हे सुद्धा व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. त्यामुळे स्किप न करता हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. चला तर सुरुवात करूया. इथे मी एका नारळाचा हा किस करून घेतलेला आहे. हा मी नारळाच्या पाठीमागचा जो काळा भाग असतो तो काढून नंतर हे मी खिसणीवरती खिसून घेतलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही विळीनी हे खोबरं खोवूनही घेऊ शकता. आता ह्याचं आपण नजरेने जर साखरेचं प्रमाण ठरवायचं असेल तर या पद्धतीने याचे दोन भाग करायचे आणि एक भाग जेवढा असेल तेवढी आपण साखर घालायची, म्हणजे साखर ही खोबऱ्याच्या अर्ध्या पटीत घालायची. आणि तसं जर शक्य नसेल तर आपण एका भांड्याने माप करून घ्यायचं. माझ्याकडे इथे कप आहे, मी या कपाने माप करून घेते. तुम्ही कोणत्याही भांड्याने माप करू शकता. नारळाच्या अर्ध्या पटीत आपल्याला साखर घालायची आहे. आता इथे हा एक कप भरलेला आहे. आता हा मी ओतून घेते आणि याच कपामध्ये हे राहिलेलं खोबरंही मी मोजून घेते. अगदी मोजक्या साहित्यात ही नारळाची बर्फी तयार होणार आहे. आता हा जवळजवळ अर्धा कप आपला भरून झालेला आहे. म्हणजे साधारण एका नारळाचा जवळजवळ दीड कप एवढा किस तयार होतो आणि त्यातूनही नारळ केवढ्या आकाराचा आहे त्याच्यावरतीही अवलंबून असतं. आता इथे मी एक पॅन गरम करत ठेवला आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. तूप व्यवस्थित वितळू द्यायचं आहे. त्याच्यानंतर नारळाचा किस यामध्ये टाकून घ्यायचा आणि याला असं सतत परतत राहायचं आहे. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे. मीडियम गॅसवरती असं सतत हलवत राहायचं आणि हा नारळाचा किस आहे तो आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. या नारळाच्या किसातील पूर्ण मॉइश्चर निघून जाईपर्यंत याला असं सतत हलवत भाजून घ्यायचं आहे. आपण आता याला व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर यामध्ये मिल्क पावडर टाकणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर मिल्क पावडरचा तुम्ही बाजूला हवा बनवून तोही यामध्ये टाकू शकता, पण मी इथे वन फोर्थ कप एवढी मिल्क पावडर यामध्ये टाकून घेते आणि यालाही या नारळाच्या किसाबरोबर व्यवस्थित भाजून घेते. तुमच्याकडे जर मिल्क पावडर नसेल तर याऐवजी तुम्ही दुधावरची जी साय असते ती सुद्धा यामध्ये टाकू शकता. आता यामध्ये आपल्याला पाऊण कप एवढी साखर टाकायची आहे. म्हणजे नारळाचा जेवढा किस होता त्याच्या अर्ध्या प्रमाणात आपण इथे साखर टाकलेले आहे आणि हे योग्य प्रमाण आहे.
एवढ्या प्रमाणात जर आपण साखर टाकली तर त्या नारळाच्या वड्या गोडीलाही व्यवस्थित होतात आणि त्याचं बाइंडिंगही छान येतं. आपण यामध्ये दूध बिलकुलही वापरणार नाही. नारळाचा जो चव असतो त्याला जे मॉइश्चर असतं ते मॉइश्चर आणि त्यामध्ये मिल्क पावडर, साखरेला जे पाणी सुटतं त्याच्यामध्येच आपण ही वडी बनवून तयार करतोय. यामुळे ही एकदम झटपट तयार होते आणि जर दूध टाकलं तर दूध आटायलाही जास्त वेळ लागतो. इथे पाहू शकता तुम्ही हे पूर्ण मिश्रण एकजीव झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये वेलची पावडर टाकून घ्यायची आहे. वेलची पावडर तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त टाकू शकता. हे पूर्ण मिश्रण एकजीव झालेलं आहे. दूध पावडर जे आपण टाकली होती त्याचाही खवा तयार झालेला आहे. त्यामुळे बाजूला खवा करून यामध्ये टाकण्याची काही गरज नाही. या पद्धतीने जर आपण यामध्ये मिल्क पावडर टाकली तर याचा आपोआपच मावा तयार होतो. आता आपण हे चेक करूया. यातलं थोडंसं बॅटर असं हातावर घ्यायचं आणि असं चेक करायचं, याचं अशी गोळी तयार झाली पाहिजे.
अजून याची म्हणावी तशी गोळी तयार होत नाही, त्यामुळे मी याला अजून असं थोड्या वेळासाठी परतून घेणार आहे, म्हणजे मग याचा अगदी परफेक्ट असा गोळा तयार होईल. आणि दुसरी पद्धत अशी की जेव्हा ज्या भांड्यामध्ये आपण हे परतत असतो तर त्या भांड्याच्या कडेला असं थोडं म्हणजे साखरेचा जो पाक असतो तर तो तयार होतो, म्हणजे असा सफेद असा लेअर तयार होतो. यावरून सुद्धा आपण ओळखू शकतो की आपलं हे बॅटर आहे ते अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. आता दोन मिनटं परतल्यानंतर हे बॅटर आपलं व्यवस्थित तयार झालेलं आहे आणि आता आपण हे थापून घेणार आहोत. तर वडी थापण्याची आज तुम्हाला इथे मी एक वेगळी आणि सोपी पद्धत दाखवणार आहे. इथे मी एक बटर पेपर घेतलेला आहे आणि त्यावरती
थोडंसं तूप टाकायचं आणि या पेपरला असं तूप व्यवस्थित लावून घ्यायचं आणि यावरती आपण हे वड्यांचं बॅटर आहे हे टाकून घेणार आहोत. यामुळे काय होतं की आपण जेव्हा ताटाला तूप लावून हे बॅटर ओततो आणि त्याच्या वड्या बनवतो तर कधी कधी काय होतं ताटाला हे चिकटू शकतं, परंतु या पद्धतीने जर आपण बटर पेपरवरती अशा पद्धतीने वड्या बनवल्या तर त्या बिलकुलही चिटकत नाही. या पद्धतीने आपण हे व्यवस्थित सेट करू शकतो. चौकोनी आकार द्यायचा असतो, पण जर ताटात आपण केलं तर ताट आपलं गोल असतं, त्यामुळे बाजूच्या बऱ्याचशा वड्यांना व्यवस्थित आकार येत नाहीत, त्यासाठी आपल्याला चौकोनी भांडं घ्यावं लागतं. पण या पद्धतीने जर बटर पेपरवरती आपण हे पसरून घेतलं तर आपल्याला इथे आपण व्यवस्थित आकार देऊ शकतो, त्यामुळे सर्वच्या सर्व वड्या आपल्या चौकोनी व्हायला मदत होते. इथे आपण हाताने या पद्धतीने असं प्रेस करून याला व्यवस्थित आकार देऊन घेणार आहोत. अगदी मोजक्या साहित्यामध्ये ही बर्फी बनून तयार होते आणि त्यासाठी वेळही जास्त लागत नाही, त्यामुळे उपवासाच्या दिवशी आपण ही बर्फी झटपट तयार करू शकतो. आता याला मी असं व्यवस्थित प्रेस करून घेतलेलं आहे. आता यावरती आपण ड्रायफ्रूट्स टाकून घेणार आहोत. ड्रायफ्रूट्स आपण आपल्या आवडीप्रमाणे टाकू शकतो.
असे ड्रायफ्रूट्स टाकायचे आणि बटर पेपरनी यावरती आपण असं प्रेस करून घेणार आहोत, जेणेकरून बर्फी सेट झाल्यानंतर हे ड्रायफ्रूट्स निघणार नाहीत. बटर पेपर वापरल्यामुळे एक फायदा होतो की हातही खराब होत नाहीत, शिवाय भांडीही खराब होत नाहीत आणि आपण सहजपणे ही बर्फी बनवू शकतो. अगदी झटपट तयार होणारी ही रेसिपी असल्यामुळे एखाद्या रिलेटिव्हकडे किंवा फॅमिली फ्रेंडकडे जाताना स्वीट्स म्हणूनही आपण ही बर्फी घेऊन जाऊ शकतो. आता याच्यावरती आपण असे कट देऊन घेणार आहोत. बर्फी सेट होण्याच्या आधीच या पद्धतीने जर आपण त्याच्यावरती कट देऊन घेतले तर सेट झाल्यानंतर बर्फी आरामात निघते. याच्या आपण अगदी छोटे छोटे तुकडे नाही करणार आहोत, कारण जर छोटे छोटे तुकडे करायला गेलं तर बर्फी तुटू शकते, त्यामुळे असे मीडियम साईजचे पीस मी करून घेते. एका नारळामध्ये साधारण असे मोठे मोठे नऊ पीस तयार झालेत आणि वजनी प्रमाणात हे जवळजवळ पाव किलो आहे. आता आपण हे सेट करण्यासाठी ठेवून देतोय. बर्फी व्यवस्थित सेट झालेली आहे. ही जर आपण बाहेर रूम टेम्परेचरवर ठेवली तर दहा मिनिटात व्यवस्थित सेट होते आणि आपल्याला जर घाई असेल तर फ्रीजमध्ये ठेवली तर अगदी तीन ते चार मिनिटात व्यवस्थित सेट होते. आता आपण ही सर्व साईडनी मोकळी करून घेतली आहे. इथे पाहू शकता तुम्ही बटर पेपरमुळे ही बिलकुलही चिकटलेली नाही. आता आधीच कट देऊन घेतले होते, त्यामुळे नंतर ही बर्फीचे तुकडे करणे आपल्याला सहज शक्य होत आहे. इथे मी उलथण्याने जे कट होते त्याच्यावरतीच अजून एकदा प्रेस करून घेते. आता आपण यातला पीस काढून पाहू. इथे पाहू शकता तुम्ही अगदी व्यवस्थित चौकोनी हा बर्फीचा तुकडा इथे बनून तयार आहे. याचा कलर पाहू शकता तुम्ही.
इथे वापरलेल्या सर्व साहित्याची लिस्ट प्रमाणासह डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही डिस्क्रिप्शन नक्की चेक करा.
एकदम छान बर्फ्या बनून तयार झालेल्या आहेत. अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे, त्यामुळे येणाऱ्या उपवासासाठी तुम्ही या पद्धतीने ओल्या नारळाची बर्फी नक्की बनवून पहा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये जास्तीत जास्त शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.